नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की पत्नीला विनाकारण कोणत्याही कायदेशीर संयुक्तिक कारणाशिवाय जर घराबाहेर काढलं, नांदवण्यास तयार नसेल किंवा पत्नी अनेबल टू मेंटेन असेल, ती स्वतःचा उदरनिर्वाह करू शकत नसेल किंवा कोणत्याही व्हॅलिड कारणाशिवाय पतीनं जर तिला नाही सांभाळलं तर ती पत पत्नी ही पोटगी मागू शकते. तसंच आईवडीलसुद्धा मुलाकडून पोटगी मागू शकतात. एवढंच नाही तर कौटुंबिक हिंसाचाराची केस असेल, त्यासोबतच पोटगी मिळण्यासाठीचा दिवाणी दावा असेल, फौजदारी प्रक्रिया संहिता जुनी आणि नवीन जी आहे ती भारतीय साक्ष्य संहिता याप्रमाणे पोटगी मागता येते. एवढंच नाही तर जे वेगवेगळ्या प्रकारचे मॅरेज पिटिशन्स होतात, जसं की डायव्होर्स पिटिशन असेल, रेस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईट्स असेल म्हणजे नांदण्यास येण्यासाठीचा अर्ज, तर या मॅटरमध्ये सुद्धा कलम चोवीस प्रमाणे जे आहे ते अंतरिम पोटगी मागता येते. म्हणजे पोटगी मागण्यासाठीच्या ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या केसेस आहेत. परंतु आपल्याला आणखी एक गोष्ट माहीत आहे का की एखाद्या महिलेने आणि मुलाने, त्यांचे पती असतील किंवा त्यांचे सासरे असतील, मुलांचे आजोबा असतील, यांच्या विरुद्ध वाटप मिळण्यासाठीचा दावा दाखल केला. एकत्र हिंदू कुटुंबाची वडिलार्जित मिळकत आहे ज्यामध्ये त्यांचा हक्क आहे आणि तो हक्क वाटप करून मिळावा यासाठी त्यांनी जर का दावा दाखल केलेला असेल तर अशा प्रकारच्या वाटपाच्या दाव्यामध्ये पोटगी मागता येईल का, हा आपला विषय आहे. आणि जर मागता येईल तर त्याला आधार काय आहे, कलम कोणता आहे आणि याबद्दल काही एखादा न्याय निर्णय आहे का माननीय उच्च न्यायालयाचा, तर या अनुषंगाने आज आपण चर्चा करणार आहोत. मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. तर मित्रांनो, वाटपाच्या दाव्यामध्ये अंतरिम पोटगी मागता येते. आता अंतरिम पोटगी म्हणजे काय की दावा दाखल केल्यापासून दाव्याचा अंतिम निकाल लागेपर्यंत पोटगी मिळावी अशा स्वरूपाचा अर्ज वाटपाच्या दाव्यामध्ये सुद्धा त्या महिलेला जी वाटप मागते आहे तिला करता येतो. आता ह्या हा जो अर्ज आहे हा कोणत्या कलमाखाली करता येतो असा सुद्धा प्रश्न साहजिकच आहे की जो विचारला पाहिजे किंवा जो माहिती असला पाहिजे. तर कलम एकशे एक्कावन्न जे आहे दिवाणी प्रक्रिया संहितेमधील जे इनहरंट पॉवर आहे, मेहरबान कोर्टाचे इनहरंट पॉवर आहे, तर त्या इनहरंट पॉवर खाली माननीय कोर्ट जे आहे ते दिवाणी प्रक्रिया संहितेच्या कलम एकशे एक्कावन्न प्रमाणे अशा प्रकारच्या वाटपाच्या दाव्यामध्ये सुद्धा अंतरिम पोटगी देण्याचा आदेश जो आहे तो करू शकतात. आणि मेहरबान कोर्टाला तसे अधिकार जे आहेत ते कलम एकशे एक्कावन्न प्रमाणे आहेत. तर हाच जो मुद्दा आहे तो माननीय मुंबई उच्च न्यायालयापर्यंत गेलेला होता आणि या केसचं जे नाव आहे माननीय मुंबई उच्च न्यायालयासमोर गेलेल्या power of court to grant interim maintenance during the suit for partition.
दावा दाखल झाल्यापासून दाव्याचा निकाल लागेपर्यंत वाटपाचा तर पोटगी मागता येते. मेहरबान कोर्टाला तो पोटगी मंजूर करण्याचा अधिकार आहे असं याचं हेडनोट आहे. आणि केसचं जे नाव आहे ते सुशीलाबाई छोटेलाल गुप्ता, सुशीलाबाई छोटेलाल गुप्ता ॲप्लिकंट विरुद्ध रामचरण हनुमंतराव वासिया. आणि निकालाची जी तारीख आहे या केसमधील तर तीसुद्धा पाहणं हे महत्त्वाचं आहे. तर आपण जर पाहिलं तर या केसमध्ये जे आहे ते माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की कलम एकशे एकावन्न प्रमाणे जे वाटपाचे दावे दाखल होतात तर त्याच्यामध्ये पोटगी मागण्याचा जो आहे तो अधिकार आहे. ही केस जी आहे ही केस एकोणीसशे शहात्तर महाराष्ट्र लॉ जर्नल पान नंबर ब्याऐंशीवर रिपोर्टेड झालेली आहे. एकोणीसशे शहात्तर महाराष्ट्र लॉ जर्नल आणि पान नंबर ब्याऐंशी यावर ही केस रिपोर्टेड झालेली आहे. वाटपाच्या दाव्यामध्ये सुद्धा पोटगी मागता येते. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल, अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपण बेल आयकॉनचे बटन दाबल्यानंतर व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येत राहतील. या व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं एक रंगीत बटन दिसलं तर त्यालासुद्धा क्लिक करा. कोणतेही पैसे त्यासाठी लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण हा जर व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.